Audio Jungle.
Thackeray गटाची शिवसेना आणि मनसे यांची युती जाहीर झाल्यानंतर मिरजेत शिवसैनिक व मनसैनिकांनी पेढे भरवून केला जल्लोष साजरा. ठाकरे गटाची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती जाहीर झाल्यानंतर राज्यभरात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या युतीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहराच्या महाराणा प्रताप चौकात शिवसैनिक व मनसैनिकांनी एकत्र येत पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी एकमेकांना पेढे भरून घोषणाबाजी करत आणि आनंद व्यक्त करत त्यांनी युतीचे स्वागत केले. ठाकरे बंधूंची एकजूट अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शिवसेना आणि मनसे यांची युती ही महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक ठरणार असून मराठी माणसाच्या हक्कासाठी ही एकजूट महत्त्वाची आहे. आगामी काळात दोन्ही पक्ष संयुक्तपणे कार्यरत राहतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मिरजेत झालेल्या या आनंदोत्सवामुळे ठाकरे गट शिवसेना व मनसे युतीला स्थानिक पातळीवर मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंह राजपूत, मनसेचे मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे, मनसेचे तालुका अध्यक्ष प्रकाश साळुंके, मनसेचे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष साहिल पटवेगार, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शुभम कदम, मनसेचे शहर उपाध्यक्ष श्रीनाथ कोळी, मनसेचे तालुका उपाध्यक्ष अविनाश शिंदे, शिवसेना युवासेना प्रमुख पैलवान कुबेरसिंह राजपूत, मिरज शहर अध्यक्ष बाळ हत्तेकर यांच्यासह मनसैनिक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज जो ठाकरे बंधूंनी निर्णय घेतलेला आहे याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आणि पूर्ण भारत देशाला होती. गेले सहा महिने एक वर्ष झालं फक्त उत्सुकता होते आणि ते आज उत्सुकता उत्सुकता संपलेली आहे आणि प्रत्यक्षात ठाकरे बंधूंनी युती केलेली आहे. आणि कुठंतरी महाराष्ट्र राजसाहेबांनी सांगितलेलं की कुठल्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि हे हित दोघांनी जाणलं आणि आज युती केली, त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि योग्य वेळी त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि इथून पुढे ज्या महानगरपालिका आहेत, मिरज असेल, मुंबई महापालिकेची युती झाली, पण मिरज महा सांगली कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना मनसे युती करणार आहोत आणि एकत्रितपणे लढणार आहोत आणि जिंकणार आहोत. भाजपवाल्याने जो भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, मग त्यांची महायुती असेल, यांनी जो प्लॅन सुरू केला आहे की धनदागड्यांना पैसे घेऊन तिकीटं द्यायच्या आणि त्यांच्या पैशाच्या जोरावर निवडणूक लढवायच्या. पण त्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही फक्त पैशावर माणसं विकत घेत असशीला, आमच्याकडे ते आत्मसन्मान माणसं येणार आहेत, आमच्याकडे निष्ठावान माणसं आहेत आणि ते माणसं आम्हाला निवडून देणार म्हणजे देणार आणि तुमच्या त्या महायुती सरकारला पाडणार म्हणजे पाडणार, हे मी इथून आपल्यात सांगू इच्छितो.
सध्या भाजपची राजकारणाची जी पद्धत चालू आहे, जो काय आपला भारत देश हुकुमशाहीकडे चालला आहे, त्याला एक चपराक म्हणून राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे आज दोघांनीही एकत्र येऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोन्ही पक्षाची युती केलेली असून मुंबईमध्ये जरी ही युती झाली असेल तर वरनं आम्हाला आदेश आहेत, सगळ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि मनसे एकत्रितरित्या आम्ही काम करणार आहे. सांगली मिरजेमध्ये जी काही महापालिका लाग- लागलेली आहे, आमच्याबरोबर मनसेसुद्धा आहे. भाजपचे जे काय भ्याड वृत्ती चालू आहे, जे फोडाफोडी करायचं आणि राजकारण करायचं, तर आता इथून पुढे ते चालणार नाही. दोन्हीही ठाकरे ब्रँड एकत्र आल्या कारणाने एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, आता ह्यांना पळून जायचं, थांबायचं की काय करायचं अशी भीती निर्माण झालेली आहे. त्या दोघांच्या मध्ये ह्याच लोकांनी ज्यांनी फूट पाडली होती, पण या फुटीला आता ठाकरे ब्रँडनं जशाच तसं उत्तर दिलंय आणि मुंबई महापालिकेवर शिवसेना मनसेचाच महापौर होईल एवढंच मी सांगतो. त्याचप्रमाणे सांगली मिरज कुपवाडमध्ये सुद्धा शिवसेनेचाच भगवा फडकेल आणि आमच्यासोबत मनसेसोबत राहील.